हो सगळे मराठा आहेत या.
एक दिवसाच आहे, सकाळी 10 ते 6. आपलं निवेदन देऊन थोडंसं आपण सहकार्य करावं. या.
सगळीकडे तालुक्यांच्या प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात आहे.
बाहेर घ्यायचं काय साहेब? बाहेर घ्यायचं साहेब? चला बाहेर
हा, आम्ही पण दिसलो होता.
बाहेर बाहेरच साहेब.
ठीक आहे, चला.
सगळ्यांना सगळ्यांना देता येईल ना?
बाहेर आहे ना? तिकडे एवढं चालू आहे तर आपल्याला बोललं काहीतरी एक दिवस
एक दिवसात थोडंसं
दाखवतो ना आमच्याकडे इकडे येऊन दाखवतो.
वातावरण निर्मिती.
अरे बोल, आमची इच्छा पण नाही. फक्त आपलं एक दिसलं पाहिजे कर्जतला काहीतरी आहे.
आहे ना गणेश?
खाली चला, खाली.
आजचा नववा दिवस आहे.
आठवा का नववा?
नववा, नववा, नववा दिवस आहे.
या साहेब, या. आले का? ये थोडं खाली या, एक पायरी खाली या.
वरती राहा तुम्ही.
या ना इथे या. या, या, या. राजेश बाबा.
फोटो कृष्णा दादा.
तर उद्या साहेब आम्ही सकल मराठा समाज कर्जत तालुक्याच्या वतीने आपलं एक विनंती निवेदन देण्यासाठी आलोय की मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेल्या 8 दिवसापासून अंतरवाली येथे उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांची प्रकृती सुद्धा अतिशय चिंताजनक आहे. त्यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सकल मराठा समाज कर्जतच्या वतीनं उद्या एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण लोकमान्य टिळक चौक कर्जत येथे या ठिकाणी करतोय. आपलं नेहमीच सहकार्य असतं पोलीस यंत्रणेचं, उद्याही आपण सहकार्य करावं अशी एक विनंती आपल्याला.
आमचं पण सकल मराठाकडून तुम्हाला सहकार्य असणार आहे.
घ्या यांच्याकडे.
चला. ओके. हो, फक्त ना ऐका ना, उद्या काय आवाहन करा, उद्या जास्तीत जास्त संख्येत आहे ना.
दादा दादा दादा
हे महेंद्र बोलता का? बोला. नवीन चेहरा, नवीन चेहरा बोला, नवीन चेहरा बोला. फक्त आवाहन करा. आता आम्ही नेहमी बोलतो, अरे आम्ही नेहमी बोलतो. या हो, या संतोष शेट्टी असे.
आव्हान करा.
हे मग असे.
उद्या गुरुवार 10 ते 6, 26 तारीख, लोकमान्य टिळक चौक.
पहिलीच घोषणा द्या वाटतं एक मराठा लाख.
एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गेल्या 8 दिवसापासून आपले समाज बांधव आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रकृती खूप खालावलेली आहे. तरी आपल्या सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने आपण उद्या एक साखळी उपोषण करणार आहोत. लाक्षणिक एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करणार आहोत. तर आपल्या कर्जत तालुक्याच्या वतीने आपल्या समाजातील बऱ्याच अनेक बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपण आपल्या संघर्ष योद्धा मनोजदादा यांना आपण यांच्या उपोषणाला एक आपला एक पाठिंबा म्हणून, एक आपलं एक कर्तव्य म्हणून आपण सगळ्यांनी इतर हजर राहूया आणि आपल्या दादाला आपण एक पाठिंबा देऊ.
एक मराठा, एक मराठा.
उद्या दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी ठीक 10 वाजता टिळक चौक कर्जत येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी येथे जे 8 दिवसापासून लाक्षणिक उपोषण सुरू, आमरण उपोषण सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा सुरू असलेला मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. सरकारनं अनेक वेळा मराठा समाजाच्या तोंडाला पानच पुसलेले आहेत, अनेक वेळा त्या ठिकाणी धुळफेक केली आहे. जे काही आरक्षणाचं थोडंसं कुठंतरी खोटं असं आश्वासन वाशीला त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी दिलं, त्या आश्वासनाला सुद्धा हे सरकार त्या ठिकाणी कमी पडलं आणि सरकारच्या या नाकर्तेपणामुळं पुन्हा एकदा आमच्या संघर्ष योद्ध्याला आमरण उपोषण करावं लागतंय. आपला संघर्ष योद्धा त्या ठिकाणी मरणाच्या अवस्थेत ते आमरण उपोषण करत असताना त्यांना कुठेतरी पाठबळ द्यावं या हेतून संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजाच्या आंदोलनाची धग पुन्हा सुरू झाली आहे. त्याच अनुषंगानं आपला सकल मराठा समाज कर्जतच्या वतीनं उद्या एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आपण त्या ठिकाणी लोकमान्य टिळक चौकात करतोय. प्रत्येक आंदोलनामध्ये कर्जतच्या सर्व स्तरातील नागरिकांनी मराठा समाजाला नेहमीच पाठबळ दिलं आहे, पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाच्या प्रत्येक बंधू भगिनींचं कर्तव्य बनतं की आपण मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या लढाईमध्ये आपण सहभागी व्हावं. मागच्या आठवड्यामध्ये खालापूर तालुका असेल, पनवेल तालुका असेल आणि आपल्या कर्जत तालुक्यातले सकल मराठा समाजाचे बरेचसे समन्वयक त्या ठिकाणी आंतरवाली येथे प्रत्यक्षात जाऊन त्या आंदोलनाला भेट दिली. त्या ठिकाणची परिस्थिती अत्यंत विदारक अशी परिस्थिती आहे. मनाला कुठेतरी त्या ठिकाणी मनाची घालमेल होते. या साऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोजदादांच्या तब्येतीची काळजी आपल्या सर्वांना वाटते. मराठा समाजाला आरक्षणाच्या बरोबर हा योद्धा सुद्धा पाहिजे, भविष्यातील लढाईसाठी हा योद्धा सुद्धा पाहिजे. म्हणून मनोजदादांना उपचार घ्यावेत म्हणून सारे त्या ठिकाणची उपस्थित जनता त्या ठिकाणी त्यांना विनंती करते. सरकारने सुद्धा याचा गांभीर्यपूर्वक विचार करावा. मराठा समाजाचा आपण किती अंत पाहता या ठिकाणी. पण मला माझी मराठा समाजाच्या सर्व नागरिकांना विनंती आहे की आत्तापर्यंतच्या लढाईत आपण जसे एक एकजुटीने सामील आहोत तसेच उद्या सुद्धा या लाक्षणिक उपोषणामध्ये मोठ्या संख्येने आपण सहभागी होऊया, एवढंच आव्हान या निमित्तानं करतो. आणि मनोज जरांगे पाटलांच्या संपूर्ण लढाईत सकल मराठा समाज हा नेहमीच त्या ठिकाणी पुढे राहिला आहे. ही कर्जतची भूमी ही त्या हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील यांच्या पदस्पर्शाने पावन झाली भूमी आहे. आंदोलनाची एक वेगळा असं दिशा कर्जत तालुक्यात नेहमीच संपूर्ण जिल्ह्याला दिली आहे आणि या आंदोलनात सुद्धा आपला मराठा समाज कुठे मागे राहणार नाही असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व सर्व मराठा समाज बांधवांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन या ठिकाणी करतो.
एक मराठा, लाख मराठा, कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
मनोज दादा, तुम आगे बढ़ो. मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
आता नाही तर कधीच नाही. मरंग दादांना,
जरांगे दादा,
जरांगे दादांना पाठिंबा द्या,
पाठिंबा द्या, पाठिंबा द्या.
मनोज पाठिंबा द्या.
धन्यवाद पत्र महोदय. आपल्या सगळ्यांना सुद्धा एक निमंत्रण की बाबा या आपण नक्की नेहमीच सहकार्य असतं प्रथमेशजी.
प्रत्येकाने गावागावात सांगा आपल्या.